हळद रुसली कुंकू हसलं पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, कृष्णा बाळजाबाईला म्हणते की एवढ्या नीच आणि एवढ्या खालच्या पातळीच्या तुम्ही असाल असे मला वाटले नव्हते, पण तुमचे हे सत्य दुष्यंत सरकारांना समजले तर त्यांचा आई ह्या शब्दावरचा विश्वासच उडेल. बाळजाबाईला म्हणते की सौ कृष्णा दुष्यंत रांगडे पाटील, मी या घरात तुमच्या विरोधात राहणार आणि माझा संसारही वाचवणार आणि माझ्या कुंकवालाही वाचवणार. इकडे कृष्णा दुष्यंतला म्हणते की तुम्ही आपल्या घरच्या व्यवसायामध्ये का लक्ष देत नाहीत? तुमच्यासारखा हुशार आणि चांगला माणसाला ह्या गावाची आणि आपल्या व्यवसायाची गरज आहे, असे म्हणून ती निघून जाते. तेव्हा कृष्णा मनातल्या मनात म्हणते की भाळजाबाईचे सत्य मला समजले आहे आणि तुमच्यासारखा हुशार आणि तुमच्यासारखा देव माणसाला या गावाची गरज आहे. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की कृष्णा दुष्यंतला बाळजाबाईचे सत्य कसे सांग, हे पाहणे खूपच मनोरंजक असेल. हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.